तर बीडमधल्या shirur इथे मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदीकाठावरच्या घरांमध्ये जवळपास 5-5 फुटांपर्यंत पाणी साचलं. आता हे पाणी काही प्रमाणामध्ये ओसरताना दिसतंय आणि ही परिस्थिती काहीशी नियंत्रणात येण्याचा प्रयत्न सुरू आहे. संसार उपयोगी साहित्य पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मध्यरात्रीच्या सुमारास बीड जिल्ह्यातील shirur kasar तालुक्यामध्ये दमदार असा पाऊस कोसळला. ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याची माहिती जी आहे ती स्थानिकांनी आपल्याला दिलेली आहे. मात्र त्यानंतर या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. सध्या shirur तालुक्यातील एका गावात मी उभा आहे आणि आताही सध्या ही अशा स्वरूपात या घरातील पाणी काढण्याचं काम जे आहे ते स्थानिक नागरिकांकडून करताना दिसून येत आहे. आणि आपण बघतोय की बाजूलाच सिंदफणा नदी वाहते आणि याच नदीचं पाणी जे आहे ते संपूर्ण या घरामध्ये आलं आणि अक्षरशः जवळपास 5 फूट हे पाणी जे आहे ते होतं. आणि सध्या ही विदारक अशी जी दृश्य आहे, हे लोक जे आहेत स्थानिक ते अशा स्वरूपामध्ये हे पाणी काढताना आपल्याला दिसून येत आहे. सध्या हे बचाव कार्य जे आहे ते यांच्याच स्वरूपामधून पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आमचं जे घर आहे या घरामध्ये पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे आणि पाणी शिरल्याच्या नंतर या घराची पूर्णपणे नुकसान झालेली आहे. भिंती पडलेल्या आहेत, सर्व पसारा जो असतो, जीवनावश्यक वस्तू या सगळं वाहून गेलेल्या आहेत. या ठिकाणी
काय परिस्थिती आहे सध्या? परिस्थिती काय?
पूर्ण वाहून गेलेले सगळं आमचं गेलेलं.
केवढा पाऊस होता?
भरपूर पाऊस होता.
तुम्ही काय करताय आता?
सध्या दुकान चालू होते.
घर सगळं साफ करतोय, सगळ्या घरात कचरा.
साफसफाई करतो, पाणी काढतो नदीचं, बाहेर फेकितो. आम्हाला सगळ्या आमची परिस्थिती अशी आले, आमची लय बेघर आणि चहा पाणी नाही वगैरे काही नाही. याच्यात येते पाण्यामध्ये आम्ही.
जी नदीकाठची गावं आहेत तिथेच नाही तर इतर ठिकाणी देखील अशा स्वरूपात पाहायला मिळत आहे. जी नागरिक आहेत ते या ठिकाणी घरातलं पाणी बाहेर काढण्यासाठी असे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते करताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि एकंदरीतच प्रशासनाने या ठिकाणी मदत जी आहे ती केली जावी असं मागणी जी आहे ती एकंदरीत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता सध्या आपण पाहतात की ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो. कॅमेरा प्रमोद जोशी.